नमस्कार मित्रांनो, तीन स्वतंत्र यंत्रणांच्या मार्फत संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये चौकशी चालू आहे. आतापर्यंत कुणाचंही नाव पुढे आलेलं नसताना, आणखी कुणावरही या यंत्रणांनी ठपका ठेवलेला नसताना कारवाई कशी करणार असं म्हणून Ajit Pawar यांनी Dhananjay Munde प्रकरणावर आपले हात वर केलेले दिसून येत आहेत आणि धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात काढून टाकलं जाणार नाही मंत्रिमंडळातून, यावर Ajit Pawar ठाम दिसत आहेत. यावरून Ajit Pawar हे धनंजय मुंडेंची पाठराखण करतायत का? आणि स्वतंत्र असं एक शिष्टमंडळ, सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज राज्यपालांना भेटलंय. यामध्ये सर्व पक्षाचेच लोक म्हणजे प्रतिनिधी होते यामध्ये आणि त्यांनी राज्यपालाकडे धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी केली आहे. मग यावर राज्यपाल ठोस असा काही निर्णय घेतील काय? आणि संतोष देशमुख हत्ये प्रकरणामध्ये सूत्रधार म्हणून विष्णू चाटेंचं नाव पुढं करण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो म्हणजे Dhananjay Munde आणि वाल्मिकी कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, Ajit Pawar यांच्यावर चोहो बाजूनं स्वपक्षीय विरोधी आणि मित्रपक्षाकडूनही जो दबाव वाढवला जातोय, जे दबाव तंत्रांचा वापर त्यांच्यावर केला जातोय की Dhananjay Munde यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यासाठी विरोधकांनी आणि सर्व पक्षीयांनीच अगदी जंगजंग पछाडलेलं असताना अजित पवारांनी मात्र सुरुवातीच्या काळामध्ये या विषयावर मौन धरलं आणि आता मात्र पूर्णपणे हात वर केलेले दिसून येत आहेत आणि ते मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेला काढणार नाहीत यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि यावर अशी माहिती पुढे येते आहे की तीन स्वतंत्र यंत्रणांच्या मार्फत जी या संतोष देशमुख हत्ये प्रकरणाचा जो तपास केला जातोय या चौकशीमध्ये अजून तरी कुणाचंही नाव पुढे आलेलं नाही आणि मग कुणाचं नाव पुढे आलेलं नाही, आतापर्यंत कुणावरही ठपका ठेवलेला नाही या तपास यंत्रणांनी. मग जोपर्यंत या तपास यंत्रणा कुणावर तरी ठपका ठेवणार नाहीत तोपर्यंत आपण कारवाई कशी करणार म्हणून अजित पवारांनीच उलट प्रश्न केलेला दिसून येतोय. म्हणजे या प्रकरणावर एकंदरीतरित्या जे काही परिस्थितीजन्य, जे राजकीय, जे सामाजिक, जे परिस्थितीजन्य जे पुरावे समोर दिसत आहेत, लोकांमध्ये जे जनमतामध्ये भावना आहे, माध्यमांमध्ये जे बोललं जात आहे त्यापेक्षा अतिशय भिन्न अशी ही अजित दादांची भूमिका आहे, अतिशय वेगळी भूमिका आहे.
जोपर्यंत काहीतरी तपास यंत्रणामधून पुढे येत नाही तोपर्यंत या प्रकरणामध्ये भूमिका घ्यायची नाही, निर्णय घ्यायचा नाही, हे अजितदादांनी पक्क ठरवलेलं आहे. आणि म्हणून Ajit Pawar हे या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंची पाठराखण करून ही जी त्यांची भूमिका घेतली आहे त्यांनी खरोखर ही न्याय्य भूमिका आहे काय? आणि जे आज शिष्टमंडळ, सर्वपक्षीय असं शिष्टमंडळ भेटलंय राज्यपालांना आणि राज्यपालांकडे त्यांनी मागणी केली आहे की धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातून त्यांना बाहेर काढावं. आणि यामध्ये कोण आहे? स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजी राजे आहेत, Sharad Pawar गटाचे Jitendra avad आहेत, संदीपजी क्षीरसागर आहेत आणि खासदार बजरंग सोनवणे आहेत आणि यामध्ये भाजपाचे सुरेश धस आहेत, माथाडी कामगारांचे नरेंद्र पाटील आहेत, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आहेत. म्हणजे जवळजवळ या राज्यातील सर्वच पक्षातील सर्व पक्षीय जे नेते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर ठाम आहेत. आणि यावर असं असून सुद्धा सरकारी पातळीवर, म्हणजे सरकार पातळीवर, राज्य पातळीवर निर्णय घेतला जात नाहीये, मंत्रिमंडळाच्या पातळीवर निर्णय घेतला जात नाहीये, म्हणून त्यांनी राज्यपालाकडे धनंजय मुंडेंना बाहेर काढण्याची, मंत्रिमंडळातून बाहेर काढण्यासाठीची मागणी त्यांनी आज राज्यपालाकडे केलेली आहे. म्हणजे खरोखर तपास यंत्रणांच्या मध्ये काही चौकशी पुढे सरकलेली नसताना त्यांची ही जी मागणी आहे ती न्यायाला धरून होईल का, का खरोखर की या प्रकरणामध्ये आरोपींना वाचवलं जाण्याचा प्रयत्न केला जातोय? आणि यामध्येच पुन्हा आता आरोपीचे वकील जे आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये सुरेश धस आका, आकाचे आका का बाका असं जे बोलायचे ना, त्यामध्ये जो आका म्हणून सांगितलं जायचं त्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव पुढं केलं जायचं. परंतु या प्रकरणामध्ये आता जो आका म्हणून मुख्य सूत्रधार म्हणून जो आरोपींच्या वकिलाकडून जे काही यांचं नाव येतंय, विष्णू चाटे हे सूत्रधार आहेत असं म्हणून सांगितलं जातंय. म्हणजे एकतर खंडणी प्रकरणामध्ये जर विष्णू चाटे सूत्रधार जर ठरले तर मग मात्र हत्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांचंच नाव पुढे येणार आहे. म्हणजे एकतर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये मुख्य सूत्रधार वाल्मिकी कराड जर आले तर मग मात्र धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याशिवाय पर्याय राहणार नाही, उरणारच नाही त्यांच्यासमोर. मग जर या खंडणी प्रकरणामधनं ही हत्याच झाली नाही, ही एक थिअरी पुढे केली गेली सुरुवातीच्या काळामध्ये.
म्हणजे Dhananjay Munde यांच्याकडून सुद्धा या थेरीवर बोललं गेलंय की हा आर्थिक व्यवहारातून झालेला आहे आणि हा यामध्ये त्यांचे आर्थिक हित संबंध आहेत, हे खंडणी वगैरे यामधनं ते झालेलं नाही आहे असं सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. म्हणजे मग हे प्रकरण जे काही खंडणीमधून हत्या झाली आहे हे जर न दाखवता जर यात दाखवावंच लागलं आणि खंडणीमधून हत्या झाली असं जर झालं आणि यात वाल्मिकी कराडांचं नाव आलं तर पर्यायानं 302 मध्ये वाल्मिकी कराड येऊ शकतील. म्हणून मग या घटनेचा सूत्रधार कोण आहे तर तो खंडणी प्रकरणामध्ये विष्णू चाटेंना सूत्रधार बनवलं जातंय का जाणीवपूर्वक, त्यांना बळीचा बकरा बनवलं जाणार आहे काय, जातंय काय, याविषयीचा स्पष्टपणे आरोप हा Jitendra avad यांनी केलाय की जे वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये, खंडणीच्या प्रकरणामध्ये सूत्रधार आहेत आणि या खंडणीच्या प्रकरणामधूनच हत्येची घटना घडलेली आहे आणि यामुळे हे जे प्रकरण आहे ते धनंजय मुंडेपर्यंत पोहोचू शकतं असं बोललं जात आहे. म्हणजे मग यावरचा पर्याय म्हणून जे काही विष्णू चाटेंना सूत्रधार करून आरोपींचे वकील सुद्धा या घटनेचा सूत्रधार म्हणून विष्णू चाटेंचं नाव घेऊ लागलेले आहेत. म्हणजे या प्रकरणामध्ये Ajit Pawar असतील, हे जे विष्णू चाटेंना म्हणून जे सूत्रधार केलं जात आहे ते असतील आणि एक सरकारी पातळीवरनं वाल्मिकी कराडांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, का खरोखर चौकशी अंती दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल तोपर्यंत वाट पाहायची आहे. म्हणजे यावर अजित पवारांची भूमिका न्याय्य आहे का, हे राज्यपाल या विषयावर काही ठोस भूमिका घेतील का आणि विष्णू चाटेला सूत्रधार करून या प्रकरणामध्ये वाल्मिकी कराड यांना बाहेर काढण्याचा मार्ग आहे का, ही युक्ती आहे का, म्हणजे आरोपीच्या वकिलापासून तर सर्वांची असा जो त्यांच्यावर आरोप होतोय यामध्ये कितपत तथ्य आहे, आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.